विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, मिळणार नाही काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बायका पोर, गुणगोत्र मित्र परिवार. तुला मिळेल बायका पोर, गुणगोत्र मित्र परिवार. हा सुरताने फुरटलेला हा मायेचा बाजार, हा सुरताने फुरटलेला हा मायेचा बाजार रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, बंगला गाडी मोटरवाडी. तुला मिळेल बंगला गाडी, बंगला गाडी मोटरवाडी. आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. ते जिवंत असतानाही तू केली नाही सेवा, ते जिवंत असतानाही तू केली नाही सेवा. ते मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा, ते मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा. बुंदी लाडूची पाकी बसवशी, बुंदी लाडूची पाकी बसवशी नंतर तू जेवायला. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, मिळणार नाही काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.